राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज काही बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 20 जून 2024. बाजार समिती खेड चाकण, आवक 900 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 871 क्विंटल, कमीत कमी दर 2300 रुपये क्विंटल, सरसंद्र 3200 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल 4000 रुपये क्विंटल. बारामती आवक 723 क्विंटल, जाते लाल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 67 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्र आहे 2000, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक 8394 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.